विसरवाडी पोलिसांची दबंग कारवाई, दहा लाख ऐंशी हजाराचा देशी विदेशी मद्यसाठा जप्त. विसरवाडी नवापूर तालुक्यातील खांडबारा डोगेगाव मार्गावर रात्रीच्या सुमारास कारमधून अवैधरित्या देशी विदेशी मद्यसाठ्याची वाहतूक करणारे वाहन विसरवाडी पोलिसांनी गस्त घालत असताना जप्त केले असून कारसह एकूण दहा लाख ऐंशी हजाराचा मद्यसाठा जप्त केला आहे. पोलीस सूत्रानुसार गुरुवारी रात्रीच्या वेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पाडवी सांगडे, चालक कौतिक कोकणी बोरसे हे खांडबारा ते डोगेगाव रस्त्यावर गस्त घालत होते. यावेळी गुजरात राज्याकडे जाणारी मारुती ब्रेझा कार क्रमांक जी जे सव्वीस ए बी चौऱ्याऐंशी शून्य पाच या वाहनाला पोलिसांनी चौकशीसाठी थांबविले. मात्र चालक अंधाराचा फायदा घेत पसार झाला. त्यावेळी पोलिसांना शंका आल्याने वाहनाची तपासणी केली असता डिक्कीमध्ये देशी दारूचे पंचेचाळीस खोके, टँगो पंचचे दोन खोके, मँगडॉर नंबर वनचे दोन बॉक्स, डीएसपी ब्लॅकचे अठ्ठेचाळीस नग, एकूण किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मद्यसाठा आणि वाहनाची किंमत नऊ लाख रुपये असा एकूण दहा लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वाहक वाहन चालक विनापरवाना मद्यसाठा वाहनात भरून अवैधरित्या गुजरात राज्यात रात्रीच्या वेळी छुप्या मार्गाने विक्रीसाठी घेऊन जात होता. रात्री विसरवाडी पोलिसांनी केलेल्या मोठ्या कारवाईमुळे अवैध मद्य विक्री करण्याचे धाबे दणाणले आहेत. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास विसरवाडी पोलीस करत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.